श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना 75व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राज्यमार्ग रस्त्यालगत असलेल्या कोणत्याही जमीन यांना मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रमधील जमीन असल्यानं MMRDAचा ना हरकत परवाना आवश्यक केला आहे. जिते गावच्या हद्दीमधील सर्वे नंबर 82 मध्ये बांधकाम करण्यासाठी हिलरॉक हे हॉटेल उभं करणाऱ्या मालकाने नगररचना विभागाकडून परवानगी घेण्यासाठी अर्ज केला. मात्र त्यावेळी फक्त निवासी कारणासाठी परवानगी देण्यात आली होती. मात्र हिलरॉक हॉटेलमध्ये वाणिज्य वापर केला जात असल्याने आणि स्थानिक ग्रामपंचायतकडे बांधकाम करण्यासाठी देण्यात आलेले परवाने दिले नसल्याने ग्रामपंचायतकडून सर्व बांधकामे ही अनधिकृत यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत. तशा पद्धतीचे असेसमेंटवर नोंद असून जिते ग्रामपंचायतमध्ये आजही हिलरॉक हॉटेलमध्ये सर्व बांधकामं यांच्या नोंदी नाहीत. त्यामुळे त्या अनधिकृतपणे उभ्या केलेल्या बांधकामे यांच्याकडून कर देखील संकलित करता येत नाहीत. कर संकलन व्हावे यासाठी जिते ग्रामपंचायत प्रशासन यांच्याकडून अनेक वेळा नोटिसा देऊन कळवण्यात आले आहे. मात्र हिलरॉक रिसॉर्टवाले जिते ग्रामपंचायत प्रशासनाला धाब्यावर बसवत आहेत. त्यांच्या नोटीसला कोणतेही उत्तर हिलरॉक व्यवस्थापन यांच्याकडून किंवा जमीन मालक यांच्याकडून दिले जात नाही. मात्र माध्यमांनी हा प्रकार समोर आल्यावर जिते ग्रामपंचायत प्रशासनाने हिलरॉक रिसॉर्ट मालकाला नोटीस बजावली आहे. आपल्या सर्व मालमत्ता यांची तपासणी करण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी या आठवड्यात हिलरॉकमध्ये जाणार असून त्या जमीन मालकाने सर्व कागदपत्रे सादर करावीत असे नोटीसमध्ये सूचित केले आहे. तर माध्यमांनी हिलरॉकमधील विहिरींसाठी केलेले खोदकाम, स्विमिंग पूलसाठी केलेले खोदकाम हे सर्व समोर आणल्यानंतर महसूल विभागाचे मंडळ अधिकारी हिलरॉकमध्ये जाऊन आले. त्यांच्याकडून सविस्तर अहवाल तालुक्याचे तहसीलदार यांना देण्यात आला असून तहसीलदार यांच्याकडून देखील नोटीस देऊन कागदपत्र सादर करण्यासाठी निश्चित तारीख देण्यात आली आहे. नगररचना विभागाचा निवासी वापर करण्याचा परवाना असताना वाणिज्य वापर करून बक्कळ नफा कमवण्याचे काम या हॉटेल मालकाने मागील 3 वर्षात केले आहे. जमीन बिनशेती नसताना जमिनीमध्ये खोदकाम केले आणि त्यामुळे हिलरॉक रिसॉर्ट आता सरकारी यंत्रणांच्या समोर आले असून येत्या काळात मोठी दंडात्मक कारवाई हिलरॉकवर होण्याची शक्यता आहे.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.